सांगली महापालिका अभियंत्याची पुन्हा होणार लेखी परीक्षा. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील बांधकाम विभागातील कार्यपद्धतीबद्दल अभियंत्यांकडून कार्यवाही होत नसल्याने आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी सर्वच अभियंत्याची लेखी परीक्षा घेण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता पंचवीस जून रोजी होणाऱ्या लेखी परीक्षेसाठी आता अभियंत्यांनी सुद्धा अभ्यास सुरू केलेला आहे. या परीक्षेमध्ये पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त होणे बंधनकारक असून त्यापेक्षा कमी गुण मिळाल्यास संबंधित अभियंत्यांच्या दोन वेतनवाढ रोखण्याचा इशाराही आयुक्तांनी दिलेला आहे. याबाबतचे आदेश आयुक्त गुप्ता यांनी सर्व काया कार्यालयीन अभियंत्याला दिलेले आहेत. महापालिकेतील बांधकाम, नगररचना यासह प्रभाग समित्या कार्यालयातील सर्व विभागातील कायम मानधनावरील अभियंते यांच्याकडे विविध कामातील कामाची जबाबदारी आहे. मात्र गेल्या अनेक महिन्यापासून त्यांच्या कामाविषयी नागरिकांच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्यांच्याकडून समाधानकारक काम होत नसल्याचेही दिसून आलेले आहे. त्यामुळे महापालिकेचे आयुक्त गुप्ता यांनी स्थायी आदेशाद्वारे बांधकाम विभागाची कार्यपद्धती निश्चित कर करावयाचे कामकाजाबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार अभ्यास करून बांधकाम विभागातील अभियंत्यांनी कार्यवाही करणे आवश्यक होते. सहा जून रोजी बांधकाम विभागाकडून चालू, अपूर्ण, पूर्ण कामाबद्दल घेण्यात आलेला आढावा बैठकीत शाखा अभियंता व इतर अधिकारी यांनी स्थायी आदेश वाचन केले नसल्याने तसेच तरतुदींची माहिती नसल्याचे निदर्शनास आले होते. ही बाब प्रशासकीय दृष्टीने अत्यंत गंभीर असल्याचे आयुक्तांनी आदेशात म्हटलेले आहे. शहर अभियंता कार्यालयात तसेच प्रभाग समिती कार्यालयाकडील सर्व कायम मानधनावरील कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, नगर अभियंता, उपअभियंता यांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. ही परीक्षा मंगलधाम येथे दिनांक पंचवीस जून रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे.